तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि श्री स्वामी समर्थ. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आज आषाढी एकादशीच्या
आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्ही खूप उशिरा व्हिडिओ घेतला कारण आम्ही जरा बाहेर होतो आज, दर्शनाला पण गेलतो बाहेर है ना.
हम्म.
आणि आत्ताच बाहेर आलो आणि काजल जरा झोपली होती, म्हणलं एक व्हिडिओ घ्यावा, तर तशीच उठून आली व्हिडिओ घ्यायचा म्हटलं तर. मग तुझा मोबाईलला चार्जिंग नाही का?
हा, दमले आहे. काहीच नाही आहे, सहा टक्के चार्जिंग.
एका ताईची कमेंट होती आपल्याला वाचायची होती एक, म्हणजे त्याच्याविषयी बोलायचं होतं आपल्याला.
घेऊ का?
हम्म. तर तुम्ही थंबनेल वगैरे टायटल बघितलं असणार आहे काय, तर आता तुम्हाला कळलंच. हां,
आणते.
मग कसे आहात सर्वजण? आज चेअरवर बसलो होतो, चेअरवर बसलं की शेट फिलिंग येते आम्हाला.
हम्म, शेट काय
हा साहेब,
माझी चेअर, माझी चेअर
हां तुझी चेअर आहे, बस.
का वाढतंय मला ते उचला की गाडीची चावी.
तुला नाही, मी अलीकडे येतोय रे त्याला. चावी पडली होती ना, ठेवतो जरा. मग करावं आपण. तर त्या ताईचं नाव आपण बघू, त्याविषयीच बोलायचं आपल्याला.
हम्म.
आणि आवाज कमी ना,
माझं जॅकेट हे छोटं व्हायला दुसरं काढावं लागणार.
काय झालं? घरात तीन जॉकेट आहे काढली, ती काढ की वॉश करून घे.
काढते. हम्म, धूळ आहे ना थोडी, रूम शिफ्टिंग केली तेव्हापासून काढलीच नाही एक मी त्याला.
थोडं मांडी घालून बसतो जरा, कम्फर्टेबल आहे. त्याच्यावर बसायचं तुला कम्फर्टेबल? बस की जरा रिलॅक्सेबल आहे.
नाही, ठीक आहे, नाही नको ते सरती खुर्ची.
घसरती.
वाचा ना कमेंट्स.
तर आरती सोनावळे ताईंची कमेंट अशी होती की बाबा, त्यांचा प्रश्न असा होता, दीदी तुम्ही एज एज कमी असताना लग्न केलेलं का?
नाही, एज कमी असताना नाही केलेलं.
नाही, जास्त एज कमी नव्हतं, कमी पण होतं. अठरा पूर्ण झाल्यानंतरच केलं होतं, एक दीड महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर आहे ना.
हा, अठरा पूर्ण झाले आणि जानेवारीत अठरा पूर्ण झाले मला अकरा तारखेला, मार्चमध्ये लग्न केलं दोन महिने.
कधी केलं आहे? मार्चमध्ये लग्न केलं, जानेवारी फेब्रुवारी मार्च असे तीन महिने कंप्लीट पूर्ण झाले ते वरती, अठरा महिने आणि तीन महिने.
हम्म.
तर कमी वयात लग्न झालेलं, हा कमी वयातच म्हणता येईल त्याला, अठरा पूर्ण म्हणल्यावर होतं.
कमी वयात नाही झालं आता. हम्म. कमी वयात म्हणजे सोळा सतरा किंवा सोळाच्या वरती असं.
आणि अजून पण एज कमी वाटतं का?
नाही, आता तर बाहेर गेलं तर लोक म्हणतात नवीन लग्न झालंय का. आता आमचं लग्न होऊन किती वर्ष झाले तर पाच सहा वर्ष झाले तर है ना.
किती वर्ष झाले आपल्या लग्नाला?
दोन हजार एकोणीस, सात वर्ष झाले,
आज पूर्ण सांगू आपण किती वर्ष झाले ते सांगायचं आम्हाला क्लिअर.
सात वर्ष झाले.
सात वर्ष.
तर दोन हजार एकोणीसमध्ये आमचं लग्न झालेलं आहे.
हम्म.
अं, काजलचं अठरा पूर्ण म्हणजे होऊन आणि माझं तेवीस वय होतं त्यावेळेस आणि काजलचं अठरा पूर्ण झालेलं होतं. माझं तेवीस रनिंग होतं मला.
हम्म.
आणि कमी वयातच म्हणता येईल त्याला, कारण की आजचे आताच्या ह्या वयामध्ये लग्न कोण करत नाही.
नाही
तेवीस अठरा नाही करत ना.
करतात लव्ह मॅ अरेंज मॅरेज होत असतं पण लव्ह मॅरेज नाही.
हं? तर आणि अरेंज मॅरेज असतं तर मग शक्य असतं कमी वयात लग्न, स सोळा सतरामध्ये करून टाकतात ना, त्याला काही कोण बंधन करत नाही.
हम्म.
पण लव्ह मॅरेजला नो, लव्ह मॅरेजला सगळं अठरा वर्ष पूर्ण पाहिजेच आणि मुलाचं मुलाचं वीस वर्ष पूर्ण पाहिजेच.
आणि आम्ही रजिस्टर केलंय ना. आणि आम्ही रजिस्टर केलंय ना आळंदीमध्ये, तर तिथे पोलीस वगैरे सुद्धा येतात लग्न लावताना, ते साईन वगैरे.
हम्म. हम्म. हां, आणि असं नाही का आम्ही पळून बिळून लग्न केलेलं आहे, कारण घरच्यांनी लावून दिलेलं आहे, काजलचे घरचे होते, माझ्या नव्हते.
घरच्यांनी लावून दिले.
तर आमच्या लग्नाला दोन हजार एकोणीसमध्ये लग्न केलं तर दोन हजार एकवीसमधून म्हणलं तर एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस.
सात वर्ष झाले आणि आम्ही त्याच्या आधी दोन वर्ष भेटलो, म्हणजे नऊ वर्ष आम्ही सोबत.
खरंच वाटत नाही रे.
सगळे अजून पण म्हणतात की आत्ताच लग्न झालंय का, कुठं पण जाऊ द्या आम्ही असं म्हणतात नवीन लग्न झालंय का.
मीच हँग होतो कधी कधी. एवढे वर्ष झाले आपल्याला लग्नाला,
मग किती दिवस गेले पटापटा, लय दिवस पटापटा गेले.
एवढे वर्ष झाले, शक्य नाही असं वाटतच नाही, विश्वासच बसत नाही. असं वाटतं आत्ताच आत्ताच लग्न झालं वाटतंय की नाही असंच. हां,
आपल्याला काय बाहेरचे बी बोलतात की हो कुठं गेलं की आत्ताच लग्न झाले का म्हणतात, नवीन लग्न झाले का. नऊ वर्ष सोबत वाटत नाही.
कमी वयात लग्न नाही झालेलं, जास्त कमी वयात नाही झालेलं.
हम्म, पण एजमध्ये झालं. आता आता मला ट्वेंटी फाईव्ह रनिंग आहे, चालू आहे, तर बरोबर टायमिंगमध्ये सर्व आहे, एवढं काय नाही. माझ्या बहिणीचे तर किती पटपटा झालीत.
तुझ्या बहिणीचे लवकर झाले त्यांना लग्न
हम्म, लवकर लवकर लावलेले.
अठराच्या आधीच.
गावाकडं होते ना ते लग्न. एकीचं सातवी आठवीतच झाले, सातवीपासून सुरुवात झाली, एकीचं सातवी, एकीचं आठवी, एकीचं दहावी.
हम्म. तर मग
असे मी एकटीच राहिले बारावीपर्यंत.
तर अजून पण आमचं म्हणजे आत्ताच लग्न झाले असं वाटतंय का? बरेच जण म्हणतात पण असे आम्ही बाहेर जरा गेलो तर म्हणतात आत्ताच लग्न झालं का तुमचं, किती महिने झाले म्हणतात. आधी विचारतो किती महिने झाले लग्नाला, महिन्याने म्हणलं वर्ष झालेत. मग हँग होतात सांगितल्यावर. मग तरी आम्ही एवढं सांगत नाही, पाच सहा वर्ष सांगत नाही, एक दीड वर्षच सांगतो असंच, एक दीड वर्ष झाले म्हणून.
हम्म.
मग त्यामुळं काय होतं माहिती आहे का, म्हणतात की तुम्ही लय लवकर लग्न केलं होतं म्हणे, असं म्हणतात. कमी वयात लग्न केलं असं बोलतात, एवढ्या लवकर का लग्न केलं बोलतात.
पण तेव्हा तब्येतीनुसार ते लहानच दिसायचे ना, तब्येत नव्हती माझी एवढी, आता बरी आहे.
माझी पण नव्हती.
त्यामुळे तुमची पण नव्हती. आम्ही लय शांत होतो तेव्हा.
तर अल्बम दाखवायचा तुला.
दाखवू का लग्नाचा अल्बम?
हम्म, त्यामुळं मी काढला होता, म्हणलं बघा, म्हणलं लग्नाचा अल्बम काढ, लग्नाचा. आणि हां लय काळे, राहू दे, नको दाखवू मग.
लय लय काळे फोटो त्याच्यामध्ये. काल माझी आजी आली, आजी म्हणते आता उजळली आहे, पहिली लय काळी होती, लय वर्ष झाले ना.
हां हां
आता नाही नाही म्हटलं तर सहा सात वर्षानंतर भेटले असं, ते म्हणते पहिली लय काळी होती तू. नववीला बघितलं होतं मला त्यांनी.
मला पण तसंच म्हणतात, मी पण लय काळा होतो पहिले, आणि आता बघितलं म्हणतात की एवढा कसा चेंज झाला रे तुझ्यात.
हम्म.
आणि इकडं
मला तर माझ्या मैत्रिणी म्हणतात काय लावते तोंडाला, ओळखतच नाही तर म्हणतात एवढी कशी चेंज झाली तू. आणि ते मोबाईल गुतायला तुमचा.
आहे ना, काय व्हायला लागलं काय माहिती, हिट व्हायला लागलं, गरम व्हायला लागला मोबाईल. फ्रीजमध्ये ठेवू का मोबाईलला?
हा ठेवा, त्या दिवशी सारखं बटर अडकून ठेवलं होतं.
फ्रीजमध्ये ठेवतो मोबाईलला, लयच गरम व्हायला लागलाय.
स्क्रीनवर लावा नाही तर.
हां स्क्रीनवर लावू का डायरेक्ट?
आवले काळे फुटे हो, काय दाखवते काळे फुटे.
थोड्या थोड्या नॉर्मल दाखव, हायलाईटमध्ये दाखव फक्त तुझ्याकडनंच. लग्नाची तुला दाखवायची तर तसं आपण व्हिडिओ पण टाकलाय ना, मग डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकेल व्हिडिओची त्या, तर मग बघू.
काय फिल्टर बिल्टर नाही याला, आपले साधे फोटो.
ये समोर जरा घेतला तर मग दिसेल जरा.
नाही दिसत येत.
दिसतंय दिसते. मार पलटी पेज.
फोटो पडते ना त्याच्यातले खाली. असे का बघा
असे दिसत होतं पानपलटी.
बानपलटी
धडा.
चिटकले त्याला दिवस झालं उघडलं नाही ना त्यामुळे.
आणि हे पण तिथलं अर्जंटमध्ये आम्ही प्रिंट मारून घेतल्या होत्या तिथल्या तिथंच. अर्जंट तिथं होता त्या ट्रस्टवाल्याचा होता तिथं कॅमेरामॅन.
दिसत आहेत ना फोटो आता?
दिसतात दिसतात. नॉर्मल नॉर्मल दाखव. असे असे दिसत होतो आम्ही तेव्हा सहा वर्ष आधी.
<laughs> कसे फोटो काढले होते हो, काही फिल्टर नाही त्याला, काही नाही. हे बघा.
बस.
तर हे आम्ही आळंदीमध्ये असं म्हणजे आळंदीमध्ये असं पण लग्न केलं आणि प्लस रजिस्टर पण केलेलं आहे. है ना, सर्टिफिकेट वगैरे सगळं आहे.
मग
पाहिजेच.
गुता लागला का रे मोबाईल हा, काय राव. तर कसे वाटले तर फोटो आमचे बघा. आणि लग्नाला झालेत आमच्या
सात वर्ष
पूर्ण झालेत का व्हायचे अजून?
झाले तर झाले, सात वर्ष चालू आहे.
वाटत नाही मला, मी काय वर्षच मोजले नाही. असं वाटतं आत्ताच काय लग्न झालं आणि विषय झाला.
काय
कमेंट्स रीड करतात ना.
कमेंट रीड करू का? कालच्याच व्हिडिओवरच्याच घे, मला जास्त नको घेऊ द्या मागच्या, कारण नेट चालत नाही का?
नेट नाही चालत आहे माझं. नेटवर्क प्रॉब्लेम आहे इथं थोडासा, आधीमध्ये चालू असते.
तर सिद्धेश्वर वाशिंबे दादांची कमेंट आहे, आमचे वशिम वाशिंबे पाटील फॅमिलीतर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा दादा ताई. तर धन्यवाद दादा.
तुम्हाला पण आमच्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि वृषाली सावंत यांची कमेंट आहे, दादा तुझी स्माईल मस्त आहे. तर धन्यवाद ताई. आणि एक कमेंट आलेली आहे आरोहीताईंची, दादा तुम्हाला अजय देवगण आवडतो का? रागवू नका, तुमची हेअरस्टाईल तशीच आहे म्हणून मी बोलले. आणि ताई अजय देवगणची काजल मस्त ना, खूप छान जोडी आहे तुमची. बाकी अच्छा, आजचा व्हिडिओ पण मस्त, असेच हसत राहा, खुश राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ ताई. तर असं काही नाही आहे, ते केस वाढल्यामुळं तसं दिसतंय ते. अजय देवगणचा वगैरे काही मी फॅन नाही आहे, आवडत नाही आपल्याला, आहे की नाही? बाकी
बाकी काही नाही. अजय देवगण नाही ते तसेच आहे, सिम्पल आहेत पहिल्यापासून हेअरस्टाईल.
पहिल्यापासून ती साधी माझी म्हणजे केसांची ही रचना तशी सी सिम्पल आहे माझी पहिल्यापासून, वळण तसंच पडलेलं आहे केसांना, त्यामुळे मी तसंच ठेवत असतो.
नेक्स्ट.
विद्या हिप्परकर ताईंची कमेंट आहे, घर खूप छान आहे. तर धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, काल दाखवलं होतं मी.
आणि निकिता आंबोर ताईंची क कमेंट आहे, काजलला खूप छान मदत करता दादा तुम्ही. तर धन्यवाद ताई.
मदत तर करावं लागते मग.
आणि अरुण इंगळे दादांची कमेंट आहे, तुमचे घर छान आहे, व्हिडिओ खूप व्हिडिओ पण छान आहे.
धन्यवाद दादा.
तर धन्यवाद दादा. तर मग काय म्हणता मग अजून कसं वाटतंय तुम्हाला? तुम्हाला किती काय वाटतं बरं, तुम्हाला किती वर्ष झाले असणार, तुमच्या अंदाजे किती वर्ष झाले असं असं वाटतं होतं तुम्हाला? अंदाज काय वाटलं होतं पहिले अगोदर आमच्या लग्नाला किती वर्ष झाले? आम्ही तर सांगितलंच आता आहे ना.
हम्म.
कमी वयात लग्न झालं हे योग्य झालं का चुकीचं झालं?
असं काही नाही, त्याला पण रिझन होतं लवकर लग्न झालं त्यांना. वृषाली सावंत यांची कमेंट आहे, फर्स्ट लाईक अँड कमेंट पण मला पण आवडतात, आवडते खा दीदी तू पण.
काय?
खिचडी.
हां, काल खाल्लेली ना.
खिचडीचा व्हिडिओ टाकला होता. हम्म.
अजून?
तेच आहे, ते वाचायची राहिलेली, वाचली. पूजाताईंची तर कमेंट होती घर दाखवा म्हणून दाखवलं.
काल ना.
हम्म. तर खूप छान छान कमेंट्स करतात, छान वाटते वाचून, रिप्लाय द्यायला पण छान वाटते.
<laughs>
तर अशाच व्हिडिओ बघत राहा आमचे.
अजून काय प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता आम्हाला, आम्ही व्हिडिओ बनवू त्यावर.
हम्म.
हे माझं ते दाखव किती फोटो तू तर काढले होते ते जुने.
तुमचे का?
हा त्याच्यात आहे, त्याच्यात आहे का याच्यातच आहे.
ह्याच्यातच ठेवलेलं, बाकीच ठेवलं.
हे तुझा फोटो आहे बाबा, आमचा फोटो, आमचा लग्नाच्या अगोदरचा फोटो तुम्ही बघितला असेल ऑलरेडी पहिले.
या फोटो काढताना आपण लय हसलो होतो. फर्स्ट टाइम गेलतो कॅमेरामॅन वाल्याकडे.
लग्नाच्या आधी आमची पहिली दिवाळी होती त्यावेळेस काढलेला आहे. कसं दिसतोय.
मी बघ कशी दिसायची सारसबागमध्ये.
हम्म बारीक. आता तब्येत चांगली झाली तुझी. आता इथं काय म्हणणार तुम्ही मला? कसं दिसतंय रे बारीक.
हा बस, बाकीचे आहेत ते ते नको.
हा तिले जुने. मला फोटो काढायचा खूप मा नाद होता पहिले अगोदर, लय फोटो काढायचो,
अजून पण आहे.
पण काढत नाही माझे फोटो. पहिले मित्र वगैरे काढून द्यायचे, ते ते पण वैतागायचे फोटो काढायला.
हम्म. हम्म. जाऊ द्या, आपण फोटोग्राफर कडून.
हां
मी पण वैतागते, मला बी असं आवरून बसले ना कधी माझे फोटो काढ फोटो काढ असे करतात कधी कधी. एक फोटो काढला का अजून काढ अजून काढ.
तुझे काढत नाही का मग मी फोटो?
काढता की साडी घातल्यावर सांगायची गरजच पडत नाही फोटो काढ म्हणून. ऑटोमॅटिक कॅमेरामॅन तयार होते आमचं. <laughs>
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आज छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे, आहे ना?
हम्म.
काय म्हणती, एवढे वर्ष झाले आपल्या लग्नाला,
आणि हा मग
वाटत नाही.
कोणालाच वाटत नाही, सगळे म्हणते नवीन लग्न झाले. जाऊ दे, बाळ आल्यावर वाटेल.
चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या उशिरा काय म्हणतात शुभेच्छा दिल्या, कारण आम्ही गेलतो मंदिरात, बाहेर गर्दी होती, बाहेर काय व्हिडिओ काढला नाही, त्यामुळे मग आल्यावरती ह्यांनी सुरुवात केली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा.